मराठा आरक्षणासाठी निघालेल्या मनोज जरांगेंच्या पायी दिंडीमध्ये महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलाय. आपण दृश्यांमध्ये बघतोय, मोठ्या प्रमाणात यावेळेला महिला सुद्धा बघायला मिळत आहेत.
ताई, Manoj Jarange Patil आता थोड्या वेळात बीडमधून इकडे येतील. तुम्ही इथे रस्त्यावर बसलेला आहात, मनोज जरांगे पाटलांची वाट पाहताय. मुंबईला जाणार आहात त्यांच्यासोबत?
हो, जाणार आम्ही.
मुंबईला गेल्यानंतर मग किती दिवस तिथं राहण्याची तयारी आहे? सामान सुमान कसं बांधून घेतलं?
आरक्षण जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही तिथेच राहणार.
आता तुम्ही इतक्या
किती दिवस लागले तरी पण आम्ही तिथेच थांबणार.
आता इतकं ऊन लागतंय, मात्र तुम्ही तरी इथं रस्त्यावर उन्हातच बसून आहात. म्हणजे हे मनोज जरांगे पाटलांविषयीचा आदर म्हणायचा का?
हो.
या ज्या ताई आहेत त्या ताईंनी खरं तर एक कविता रचलेली आहे मनोज जरांगे पाटलांविषयी. आपण त्यांच्याकडून ती कविता ऐकून घेऊया. ताई, ती कविता नेमकी काय आहे?
ती कविता अशी आहे, त्यांच्या कार्यावर आहे. त्यांनी जशी जशी कार्य केलंय ना तसं तसं मी आता म्हणजे आठवलं मला त्यांचं कार्य, म्हणून आपलं मी आपलं ते पाठांतर केले.
ऐकवा तेवढी कविता.
चालतंय. Manoj Jarange Patil एक हिरा, मराठ्याच्या वंशाचा तारा, महाराष्ट्र धुमधुमला सारा, नाही लागू दिला कोण्या मंत्र्याला थारा. ह्या मातुरी नगरीत न शिवबा अवतरला घरा, ह्या मातुरी नगरीत न शिवबा अवतरला घरा. उपोषणाला बसला वाघ, उपोषणाला बसला वाघ, अन्न पाण्याचा केला त्याग, अन्न पाण्याचा केला त्याग. सारे मराठी त्यांच्या माग, सारे मराठी त्यांच्या माग. असं या चालायचं कुठवरी, सरकार आरक्षण द्या ना लवकरी. असं या चालायचं कुठवरी, सरकार आरक्षण द्या ना लवकरी. तुम्ही एक महिन्याचा वायदा दिला, आम्ही 10 दिवस दिले त्याला, तरी तुमचा विचार का नाही झाला? असं या चालायचं कुठवरी, सरकार आरक्षण द्या ना लवकरी. असं या चालायचं कुठवरी, सरकार आरक्षण द्या ना लवकरी. पद मिळिले तुम्ही आमच्या जीवावर, आमचं उलट केलंय सारं. कुणबी मराठा एकच हाईन याचा अभ्यास का केला नाही? कुणबी मराठा एकच हाईन याचा अभ्यास का केला नाही? असं या चालायचं कुठवर, सरकार आरक्षण द्या ना लवकर. असं या चालायचं कुठवरी, आरक्षण द्या ना लवकरी. मुलाबाळाचा केलाय त्याग, मोर्चा घेऊन निघाला वाघ, मराठ्यांनो येऊन द्या जाग. असं या चालायचं कुठवरी, असं या चालायचं कुठवरी, सरकार आरक्षण द्या ना लवकरी, सरकार आरक्षण द्या ना लवकरी.
ही जी कविता आपण ऐकली ती Manoj Jarange Patil यांचा एकंदरीत मराठा आरक्षणासाठीचा लढा कसा होता ते आपण पाहिलं. इथं आपण बघू शकतो की लहान लहान लेकरं सुद्धा जी आहेत ती सुद्धा उन्हात बसलेली आहेत. खरं तर आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाज हा आता रस्त्यावर उतरलेला आपण पाहतोय. पायी दिंडी सुरू झालेली आहे. मोठ्या प्रमाणात मराठा बांधव जो आहे, मराठा आंदोलक जे आहेत ते Manoj Jarange Patil यांच्यासोबत मुंबईकडे आता कूच करताना आपण पाहतोय.